ये फास्ट. बघ, बोललीस तिकडे.
नंदी महाराज, थांबा.
आला तो इकडे. अगं काय झालं पद्मा? ए पुढे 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 येशील.
राईटला ये.
हा, येण्यापासून राईटला लेफ्टला पाठवू त्याला.
लेफ्टला पाठव, लेफ्टला जा.
हा, थोडीशी तू लेफ्टला ये ये ये. हा, तुझ्या येण्यापासून
तू जा जा तिकडं.
ये पुढे अजून. एक बार जाओ जाओ, एकदम स्लो स्लो. ये सीधा टॉप दिला.
घाल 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 पटकन.
असुर नरेश सम्राज्ञी, साक्षात तुम्ही आमच्या घरात.
नाही नाही, ते एकत्र गडबड झाली.
झाडाच्या जवळ आल्यानंतर कर ऑब्झर्व. Rolling action. बघ झाडाकडे, ये या साईडला चालत कॅमेराकडे बघ, अस्वस्थ इकडे तिकडे बघ, कुठे रस्ता सापडत नाहीये. ये माझ्याकडे बघत ये, ये रोबोट सारखी चालत ये, माईल ये रोबोट ये ग ये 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 इकडे पुढे अजून ये ये थांब, माझ्याकडे बघ, बाकी काय तिथं सांग. स्माइल कर माझ्याकडे बघून.
तू इथे काय करतेस?
तू इथे काय करते?
तू इथे काय करते?
अजून जोरात बोल, तू इथे काय करते?
तू इथे काय करते?
हात वरती करून बोल, तू इथे काय करते?
तू इथे काय करते?
माझ्याकडे बघून बोल. हा इकडे बघ, हा हा व्हेरी गुड. तू इथे काय करतेस?
तू इथे काय करतेस?
स्माइल करून बोल, तू इथे काय करतेस?
तू इथे काय करतेस?
जास्त झाला, जास्त झाला. तिला इकडे कॅमेरा थोडं टर्न कर, जगदंबा तिला कॅमेरा टर्न कर थोडं. हा बस, हा ready, roll, smile, rolling, action. अग
अगं
मी म्हणजे तू, तू
मी म्हणजे तू, तू म्हणजे मी.
स्माइल.
हे वाक्य
इतना दूर है साला, रेंज नहीं कर रहा है रिसीवर का.
याचा काय अर्थ आहे? रोलिंग काय?
म्हणजे मी.
हे वाक्य
चिनप कर,
हे सुद्धा मी याआधी ऐकलंय. काय अर्थ आहे याचा?
स्माइल कर तिच्याकडे बघून, स्माइल कर. ये इकडे माझ्याकडे बघत चालत ये. रोबोट चालते कसं. ओके मी म्हण
माझ्याच मार्गाने जगदंबाला शोधावं लागेल.
समोर लोक हाय लेवल बोल.
हा तिचा शेवटचा प्रवास असेल.
हा तिचा शेवटचा प्रवास असेल
तर ती नक्कीच चिंचपूरच्या दिशेने निघाली असणार.
तर ती नक्कीच चिंचपूरच्या दिशेने निघाली असणार.
मी तिच्या आधी तिथे पोहोचणार आणि तिच्यातील तुझ्या.